चार हुतात्मा पुतळा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा परिसरात सुशोभीकरणांतर्गत लावण्यात आलेल्या भित्तिशिल्पांचा माहिती फलक लावण्याची आवश्यकता आहे. दरम्यान यापूर्वी येथे असलेला सरणावरती आज आमुची पेटताच प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते या प्रेरक काव्यपंक्तींचा शिलालेख पुन्हा लावण्याचा विसर पडला असल्याचे दिसून येते. चार हुतात्मा पुतळा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा परिसर सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. त्याचे लोकार्पण सोहळा होऊन हुतात्मा दिनी हा परिसर सर्वांसाठी खुला करण्यात आला आहे. यामुळे हे ठिकाण आता अतिशय प्रेरक आणि ऊर्जादायी असे बनले आहे. प्रोपरायटर राजेश मुगळे यांच्या सागर कन्स्ट्रक्शन्सच्या वतीने महापालिकेच्या सन 2019-20च्या 90 लाख रुपये निधीतून हे काम पूर्ण करण्यात आले आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य आणि सोलापुरातील स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी घटनांचे एकूण 10 भित्तिशिल्प लावण्यात आले आहेत. मात्र याची सविस्तर माहिती लोकांना होत नाही. त्यामुळे या प्रेरक आणि क्रांतिकारी घटनांच्या भित्तिशिल्पांचा माहिती फलक अथवा माहितीची कोनशिला लावण्याची आवश्यकता आहे. सुशोभीकरणापूर्वी येथील चार हुतात्मा पुतळ्यांसमोर सरणावरती आज आमुची पेटताच प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते या कविवर्य कुसुमाग्रज यांच्या गर्जा जय जयकार क्रांतीचा या प्रेरक काव्यातील पंक्तीची कोनशिला होती. सुशोभीकरण कामानंतर मात्र ती कोनशिला पुन्हा लावण्याचा विसर महापालिकेच्या संबंधित अधिकारी आणि मक्तेदारास पडला असल्याचे दिसून येते. तात्काळ या संदर्भात कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. दरम्यान यापूर्वी येथे असलेल्या त्या प्रेरक काव्यपंक्तीची कोनशिला पुन्हा लावण्यासंदर्भात महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्याशी चर्चा करून पुढील कार्यवाही करण्यात येईल. ती कोनशिला नेमकी कुठे लावायची हे ठरवण्यात येईल, अशी माहिती सागर कन्स्ट्रक्शन्सचे प्रोप्रायटर राजेश मुगळे यांनी दिली.